बारामतीमधील चंद्रशेखर पाटील यांची महत्त्वाच्या कागदपत्रांची पिशवी दौंड रेल्वे स्थानकामधील विश्रामगृहामधनं दहा जानेवारी रोजी मध्यरात्री चोरीला गेली होती. दरम्यान मकर संक्रांतीच्या दिवशी पाटील यांना त्यांची सर्व कागदपत्रे परत मिळाली आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांचा दिवस गोड झालाय. बारामती इथे वास्तव्यास असलेले चंद्रशेखर केशव पाटील यांची कागदपत्रांची पिशवी दौंड रेल्वे स्थानकामधील विश्रामगृहामधनं दहा जानेवारीला मध्यरात्री चोरीला गेली होती. कागदपत्रे चोरी गेल्यामुळे पाटील यांना अन्न देखील गोड लागत नव्हतं. मात्र मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांना सर्व त्यांची कागदपत्र परत मिळाली आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांचा दिवस गोड झालाय. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचे स्वीय सहाय्यक लालासाहेब फाळके यांना श्रीगोंदा शहरामधील खंडोबा मंदिराच्या समोर काही कागदपत्रे खाली पडलेली दिसली. त्याने ती उचलून पाहिली असता त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची मूळ कागदपत्रे, बँकेचं पासबुक आणि तत्सम कागदपत्रे होती. ती ज्यांची आहेत त्यांना परत मिळायला हवी यासाठी फाळके यांनी त्या व्यक्तीचा शोध घेऊन ती कागदपत्रे चंद्रशेखर पाटील यांना सुपूर्द केली आहेत. चोरी गेलेली कागदपत्रे माघारी मिळाल्यानंतर चंद्रशेखर पाटील यांच्या चेहऱ्यावरती हसू फुललं होतं. त्यांनी लालासाहेब फाळके आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानलेत.
आम्हाला असे आभार मानायचे आहे की आमचे सगळे डॉक्युमेंट जी हरवलेली होती ती सापडली. ॲक्च्युली काय झालं होतं की आम्ही पुण्यावरून मला आमचा मुलगा असतो शिकायला, त्या त्याला सोड सोडायला आलं आम्ही पुण्यात गेलो होतो. तर बारामती डेमोनी आम्ही येणार होतो, तर पण ते दौंडला आम्हाला कळालं की ती बारामती जात नाही पुढे, कारण पुढे काम चालू आहे. तर आम्ही वेट रात्र ख भरपूर झाल्या असल्यामुळे आम्ही बस वगैरे दुसरी व्यवस्था नव्हती, पण आम्ही मग वेटिंग रूममध्ये त्या झोपलो. पण त्या वेटिंग रूममधून आमची बॅग हरवल्या गेली. बॅग हरवल्या गेली मुळे आम्ही तिथल्या प आर पी एफ पोलीस स्टेशनमध्ये हे केस नोंदवली, एफ आय आर केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. पण दोन तीन दिवसानंतर अचानक आम्हाला बबनराव पाचपुते यांचे एक सहाय्यक होते, त्यां त्यांच्याकडून आम्हाला फोन आला की म्हणजे की तुमचे कागदपत्र सापडलेले आहे आणि तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. म्हणून मी त्यांचे खूपच आभारी मानतो. ते म्हणजे मला देवासारखेच मला एक भेटले, कारण हे ओरिजिनल कागदपत्र जमा करायला म्हणजे खूप हे अडथळा आला असता, पण ते आम्हाला देवासारखेच भेटले. त्यांचे ब मनापासून खूपच आभार मानतो. आणि
आणि आज आमची संक्रांत त्यांनी खूप गोड केली.
गोड केली आहे देऊन.
आम्हाला कागदपत्रक देऊन खूप खूप आभार आम्ही आमचे त्यांना त्यांचे मानतो की आम्हाला खूप देवासारखे थांबले की आम्हा आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो की आमचे ओरिजिनल कागदपत्रकं हरवले.
मान.
त्यांनी खूप म्हणजे देवासारखे धावून आम्हाला मदत केली.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.